हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. आजकाल बहुतेक घरांमध्ये आपल्याला एक हिरवा वेल बघायला मिळतो, तर तो वेल म्हणजेच मनी प्लांट. मनी प्लांट आपण बहुतेक घरांमध्ये बघतो, पण माहितीच्या अभावी आपल्याला त्या मनी प्लांटचा लाभ घेता येत नाही. मनी प्लांट हा शुक्राशी संबंधित मानला जातो, जो शारीरिक सुख, जीवनातील प्रगती, प्रसिद्धी या सर्व गोष्टींचा कारक आहे. आपण जर घरामध्ये योग्य दिशेला मनी प्लांट लावला तर शुक्र देखील प्रसन्न होतो. आपलं वास्तुशास्त्र देखील असं सांगतं की घरात मनी प्लांट ठेवल्यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते आणि संपत्तीत देखील वाढ होत असते. तसेच बघा, त्या मनी प्लांटकडे जर बघितलं तर आपल्याला एकदम असं फ्रेश, रसरशीत वाटतं. त्या मनी प्लांटची पानं जितकी हिरवी असतील तितकी त्या झाडापासून आपल्याला फायदे मिळतात. पण आपण ज्या वेळेस ते रोप आपल्या घरामध्ये लावतो किंवा घराबाहेर लावतो तर त्याचे काही नियम देखील सांगितलेले आहे. त्या नियमांचं पालन करून आपण ते झाड लावलं पाहिजे. नियमांची काळजी जर घेतली नाही आपण मनी प्लांट संबंधित तर आपल्याला त्या झाडाकडून काहीही फायदा मिळत नाही. मनी प्लांट संबंधित नियमांचं जर आपण पालन केलं नाही तर आपली संपत्ती वाढण्याऐवजी आर्थिक संकटांना आपल्याला सामोरं जावं लागू शकतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मनी प्लांट लावताना कोणती काळजी घ्यायची आहे, कोणते नियम पाळायचे आहे, मनी प्लांट लावल्यामुळे आपल्याला काय फायदा होतो किंवा मनी प्लांटचा पुरेपूर फायदा आपण कसा घेऊ शकतो याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बऱ्याच ठिकाणी घरामध्ये आपल्याला मनी प्लांट लावलेला दिसतो, खिडकीमध्ये किंवा दरवाजात सुशोभीकरणासाठी, टेबलवरती असा आपल्याला मनी प्लांट ठेवलेला दिसतो. मनी प्लांट घरामध्ये लावणं हे खूप शुभ ठरतं. खेडेगावाकडे जर असतील तर घराबाहेर पुढचा जो शेड वगैरे असतो तिथे देखील सुशोभीकरणासाठी मनी प्लांट लावलेला असतो. मनी प्लांटचं रोप आपण ज्यावेळेस लावतो तर ते रोप घराच्या आग्नेय दिशेला लावावं. आग्नेय दिशेला लावण्याचं कारण असं की या दिशेचा स्वामी गणेश आणि शुक्रग्रह आहे. गणपती बाप्पा सर्व संकट आणि अडथळे दूर करतात आणि शुक्रग्रह घरामध्ये धनसमृद्धी आणि सन्मान वाढवतात. म्हणून हे नेहमी लक्षात ठेवायचं की मनी प्लांटचं रोप तुम्ही जर लावलेलं असेल किंवा लावणार असाल तर ते शक्यतो आग्नेय दिशेला लावायचं आहे.
आणि शक्यतो हे रोप घराबाहेर लावू नका. असं केल्यामुळे घराची म्हणजे आर्थिक संकट आपल्याला सामोरं जावं लागतं किंवा घरामध्ये पैशांची कमतरता भासते. त्यामुळे शक्यतो मनी प्लांट हा घरामध्ये लावायचा. असं केल्यामुळे घरात पैशाची कमतरता देखील भासत नाही आणि सर्व अडथळे देखील दूर होतात. मनी प्लांट लावताना आपल्याला काही नियमांचं पालन करायचे आहे. ते म्हणजे मनी प्लांट कधीही उत्तर पूर्व दिशेच्या मध्यभागी लावायचा नाही. ही दिशा खूप शुभ मानली जाते, परंतु या दिशेचा स्वामी गुरु आहे आणि मनी प्लांट शुक्राशी संबंधित आहे. गुरु आणि शुक्र यांच्यात नकारात्मक संबंध आहेत. त्या नकारात्मक संबंधांमुळे घराच्या जर उत्तर पूर्व दिशेच्या मध्यभागी आपण मनी प्लांट लावला तर आपल्याला आर्थिक समस्यांना सामोरं जावं लागतं. बऱ्याचदा आपल्याला असं ऐकायला मिळतं की मनी प्लांट हा कोणाला विचारून आणायचा नाही, तो गपचूप दुसऱ्यांच्या घरून आणायचा किंवा थोडक्यात चोरी करून तो आणायचा, मग आपली बरकत होते. पण हे चुकीचं आहे. मनी प्लांट नेहमी खरेदी करूनच लावायचा आहे. जरी तुम्ही कोणाच्या घरून रोप आणणार असाल, त्याचा वेल आणणार असाल, तरीही त्यांना तुम्ही 5-10 रुपये का होईना द्यायचे आणि मगच तो मनी प्लांट आपल्या घरी आणून लावायचा आहे. इतर ठिकाणाहून मनी प्लांट गपचूप आणणे किंवा तसाच आणणे योग्य मानलं जात नाही. बऱ्याच लोकांचं असं म्हणणं असतं की आम्ही खूप वेळेस मनी प्लांट लावतो पण तो जगत नाही, तो सुकून जातो. पण त्याची काळजी योग्य प्रकारे घेतली तर तो मनी प्लांट देखील योग्य प्रकारे वाढतो. तर त्याची काळजी कशी घ्यायची? मनी प्लांटची पानं जर सुकत असतील तर ती तुम्ही ताबडतोब काढून टाकायची आणि वेल जमिनीला स्पर्श होणार नाही याची देखील काळजी घ्यायची आहे. म्हणजे काय करायचं, तुम्ही एखाद्या कुंडीमध्ये जर मनी प्लांट लावला तर तो जमिनीवर सोडण्याऐवजी दोरीला बांधून ती दोरीवरती कुठेतरी बांधायची आणि तो वेल दोरीला गुंडाळायचा. म्हणजे मनी प्लांट वरच्या दिशेला योग्य पद्धतीने जातो. मनी प्लांट वरच्या दिशेला जाईल अशा पद्धतीनेच आपण ती दोरी बांधायची आहे. जसं जसा मनी प्लांटचा वेल वाढतो तशी आपली संपत्ती आणि समृद्धी देखील वाढते. आपल्या करिअरमध्ये देखील प्रगती होते. मनी प्लांटची वेल जर जमिनीवर राहिली, आपण जर जमिनीवर तो वेल वाढवला तर आपल्याला आर्थिक नुकसान सहन करावे लागते आणि समृद्धीमध्ये देखील वाढ होत नाही. तुम्ही जे तुमचं वर्क प्लेस असेल, जे कामाचं ठिकाण असेल तिथे मनी प्लांट ठेवू शकता. कामाच्या ठिकाणी मनी प्लांट ठेवणं हे देखील खूप शुभ मानलं जातं. त्यासाठी हिरव्या किंवा निळ्या काचेच्या बाटलीत तुम्ही मनी प्लांट ठेवू शकता. त्यामुळे पैसा आकर्षित होतो आणि प्रगतीचे नवनवीन मार्ग देखील तयार होत राहतात. त्याचवेळी या वनस्पतीला डायरेक्ट सूर्यप्रकाशापासून दूर ठेवा. खिडक्यांवर सजावटीसाठी किंवा घराबाहेर का जिथून डायरेक्ट सूर्यप्रकाश त्या वनस्पतीवर पडेल, त्या मनी प्लांटवर पडेल, अशा ठिकाणी तो मनी प्लांट लावू नका. असं केल्यामुळे काय होतं, त्या झाडाची वाढ खुंटते आणि तुमच्याकडे मनी प्लांट आहे हे देखील लोकांच्या लक्षात येण्याची भीती असते.
वास्तूनुसार कोरड्या मनी प्लांटला दुर्दैवाचे प्रतीक मानले जाते. तुमचा मनी प्लांट खूप छान वाढला आहे, सुंदर झालेला आहे, हिरवागार आहे, मग असं बघितलं की कोणीतरी तुमच्याकडे हमखास येणार आणि तुमच्याकडून मनी प्लांट मागणार की आम्हाला पण द्या थोडासा मनी प्लांट, आम्हाला पण लावायचा आहे. त्यामुळे लोकांच्या लक्षात येईल अशा ठिकाणी तुम्ही मनी प्लांट अजिबात लावू नका. आणि कोणी तुमच्याकडे मनी प्लांट बघितलेला असेल घरात, तुमच्याकडे मनी प्लांटचं रोप कोणी मागायला आलं तर त्याला डायरेक्ट तुम्ही नकार द्यायचा आहे. हे रोप इतरांना तुम्ही अजिबातही द्यायचं नाही, कारण असं केल्यामुळे असं मानलं जातं की शुक्रदेव क्रोधित होतात आणि शुक्रदेवांच्या कोपामुळे ज्या व्यक्तीने तो मनी प्लांट दुसऱ्या व्यक्तीला दिलाय तर जो व्यक्ती मनी प्लांट देतो तर त्यालाच खूप साऱ्या समस्यांना सामोरं जावं लागतं. त्याचबरोबर हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की मनी प्लांट अशा ठिकाणी लावायचा आहे किंवा अशा स्थितीत आपण ठेवायचा आहे की त्याच्याजवळ शुक्र ग्रहाचे शत्रू म्हणजे जसं की सूर्य, मंगळ किंवा चंद्र या ग्रहांची रोपं आपल्याला चुकूनही ठेवायची नाहीये. जे रोपं सूर्याशी, मंगळ, चंद्र या ग्रहांशी संबंधित आहे ती रोपं आपल्याला मनी प्लांटच्या आजूबाजूला ठेवायची नाहीये. त्यामुळे मनी प्लांटपासून जे लाभ होतात, मनी प्लांटपासून जे फायदे होतात तर ते लाभ आपल्याला घेता येणार नाही. मनी प्लांटला तुम्ही दररोज थोडं थोडं पाणी द्या, खूप जास्त पाणी देखील आपल्याला त्याला द्यायचं नाहीये. म्हणजे थोडं थोडं पाणी दिल्यामुळे तो मनी प्लांट व्यवस्थित राहील. गरज नसेल तर दररोज नाही दिलं, एक दिवसाआड दिलं तरी चालेल. कोरडा किंवा सुकलेला मनी प्लांट हा आर्थिक नुकसान घेऊन येतो असं म्हटलं जातं. आणि ज्यावेळेस तुम्ही मनी प्लांट खरेदी करणार असाल नवीन तर त्याच्या पानांचा आकार आपण तपासून घ्यायचा आहे, म्हणजे हृदयाच्या आकाराची हर्ट शेपची पाने ज्या मनी प्लांटची असतात, कारण आजकाल अनेक जाती प्रजाती आपल्याला झाडांमध्ये देखील बघायला मिळतात. तर ज्या मनी प्लांटची पाने हर्ट शेपची असतील असा मनी प्लांट आपण खरेदी करायचा आहे, कारण हर्ट शेपची पाने असणारा मनी प्लांट हा भरभराटीसाठी चांगला असतो. त्याचबरोबर मनी प्लांट अशा ठिकाणी ठेवू नका की बाहेरचं कोणीही येणारं जाणारं त्याला सहज बघू शकेल किंवा सहज स्पर्श करेल. बाहेरचा कोणाचाही त्याला स्पर्श होणार नाही अशाच ठिकाणी आपल्याला तो मनी प्लांट ठेवायचा आहे. मनी प्लांटसाठी आकाराने मोठं भांडं वापरायचं आहे. मनी प्लांट लावताना एकदम छोट्याशा कुंडीत तो लावायचा नाही, मोठ्या आकाराच्या भांड्यात तो मनी प्लांट लावायचा आहे, म्हणजे त्याची हिरवळ वाढायला मदत होते. जेवढी मनी प्लांटची हिरवळ चांगली तेवढीच आपली आर्थिक भरभराट होते, समृद्धी होते, प्रगती होते, असं आपलं वास्तुशास्त्रात देखील सांगितलेलं आहे. त्यामुळे मनी प्लांट लावण्यासाठी नेहमी आकाराने मोठ्याच भांड्याचा वापर आपण करायचा आहे. तर मंडळी, आता तुमच्या लक्षात आलंच असेल की कशा प्रकारे आपण मनी प्लांटचा योग्य तो फायदा घेऊ शकतो. मनी प्लांट कोणत्या दिशेला लावला तर आपल्याला त्याचा पुरेपूर फायदा घेता येतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. आणि हो, तुमच्याकडे देखील मनी प्लांट आहे का हे मला कमेंटद्वारे हो किंवा नाही जरूर कळवा. धन्यवाद.